नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी सोपी ट्रिप सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला गुणाकार कसा करायचा, दोन संख्येच्या फरकाने, तीन संख्येच्या फरकाने, चार संख्येच्या फरकाने. आता सध्या आपण दोन संख्येचा फरक असेल, बघा चौदा आणि सोळामध्ये दोन संख्येचा फरक आहे, तर याचा गुणाकार कसा करायचा? मधली संख्येचा वर्ग वजा एक. मधली संख्या कोण आहे? पंधरा. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस मधून एक गेला दोनशे चोवीस. याचा वर्ग किती आला? पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, त्याच्यामधून एक गेलं दोनशे चोवीस, म्हणून चौदा गुणिले सोळाचा गुणाकार दोनशे चोवीस. तशाच प्रकारे आता याचा जर तुम्ही वर्ग, याचा जर गुणाकार केला तर काय येईल? एकोणीस एक एकोणीसला नऊ, हातचा एक, एकोणीस दोन्ही अडोतीस, अडोतीस आणि एक एकोणचाळीस, एकोणचाळीस म्हणजे तीनशे नव्याण्णव येतो. पण हेच आपण सोप्या ट्रिकनी कसं करायचं? मधली संख्या कुठली आहे? वीस, वीसचा वर्ग चारशे, चारशे मधून एक वजा केलं की तीनशे नव्याण्णव. अशा प्रकारे ही शॉर्ट ट्रिक्स आहे. आता बघा, आपण गुणाकार न करता याच्यासारखं सोप्या पद्धतीने करायचं आहे. कसं? बावीस गुणले चोवीस, मधली संख्या कोण आहे? बावीस आणि चोवीसच्या मध्ये तेवीस, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, पाचशे एकोणतीस मधून एक गेलं पाचशे अठ्ठावीस. बघा एक सेकंदामध्ये सत्तावीस, मधली संख्या सत्तावीस, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, मग एक वजा केलं की सातशे अठ्ठावीस. आता चोपन्न गुणिले छप्पन याचा गुणाकार करण्यासाठी मधली संख्या कुठली आहे? पंचावन्न, पंचावन्नचा वर्ग तीस पंचवीस, तर उत्तर काय असेल? तीस चोवीस, कारण तीस पंचवीस मधून एक कमी करायचं. आता सदुसष्ट एकोणसत्तर याच्यामध्ये अडुसष्ट ही संख्या आहे, अडुसष्टचा जर वर्ग केला सेहेचाळीस, सेहेचाळीस नऊ सत्ते त्रेसष्ट, सेहेचाळीस त्रेसष्ट येतो. ठीक आहे, से सॉरी सेहेचाळीस चौसष्ट येतो अडुसष्टचा वर्ग. त्याच्यातून जर तुम्ही सेहेचाळीस चौसष्ट येतो, याच्यामधून एक वजा केलं की सेहेचाळीस त्रेसष्ट हा यांचा गुणाकार असेल. ठीक आहे, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन ट्रिक पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता मी तुम्हाला तुमच्यासाठी मी देतो दोन उदाहरणं. एक्क्याण्णव गुणिले त्र्याण्णव, शहाण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव, हे दोन्ही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याच मेथडने केलात का तुम्ही आणि कसे आले तुमचे. आता पुढचा टॉपिक किंवा पुढचा प्रकार आपण घेऊया. मित्रांनो, मग तुम्ही दोनचा फरक नाही शिकला, आता एकचा फरक असेल तर कसं करायचं? एकचा जर फरक असेल चौदा गुणिले पंधरा, मग डायरेक्ट चौदाचा वर्ग करून तीच संख्या म्हणजे त्याच संख्या पहिल्या संख्येचा वर्ग करून पहिली संख्या मिळा, पहिल्या संख्येचा वर्ग एकशे शहाण्णव, त्याच्यामध्ये चौदा मिळवलं तर या दोघांचा गुणाकार येईल एकशे शहाण्णव चार दोनशे दोनशे दहा.
जर तुम्हाला वर्ग पाठ असेल तर या गुणाकार करायच्या मेथडला एक सेकंड लागेल. सतरा गुणिले अठरा, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, दोनशे एकोणनव्वद याच्यामध्ये तुम्ही सतरा मिळवायचं. सात नऊ सोळाला सहा, हातचा एक, आठ दोन दहाला शून्य, हातचा एक, तीनशे सहा. तसंच बावीस गुणिले तेवीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, त्याच्यामध्ये बावीस मिळवा. चार दोन सहा, आठ दोन दहाला शून्य, हातचा एक, चार आणि एक पाच. तसंच सत्तावीस गुणिले अठ्ठावीस म्हणजे काय करायचं, पहिल्या संख्येचा वर्ग, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, त्याच्यामध्ये सत्तावीस मिळवा. नऊ सात सोळा सहा, हातचा एक, दोन दोन चार आणि एक पाच आणि सात सात सातशे छप्पन. काय बघा किती वेळ लागू लागले बघा. जर तुम्हाला वर्ग पाठ असेल एक सेकंड लागतो. चोपन्न गुणिले पंचावन्न, चोपन्नचा वर्ग एकोणतीस सोळा, एकोणतीस सोळा आणि त्याच्यामध्ये चोपन्नच ॲड करायचं. सहा चार दहाला शून्य एक, पाच आणि एक सहा आणि एक सात, नवाशे नऊ आणि हे दोन, एकोणतीस सत्तर. तसंच चौसष्ट गुणिले पासष्टचं हे तुम्ही कमेंटमध्ये करायचं आहे. दोन मिनिटासाठी पॉज करा, एक दहा सेकंड पॉज करा आणि बघा येते का. चौसष्टचा वर्ग आला पाहिजे. याची मी प्रोसिजर सांगितलेली आहे. चौसष्टचा वर्ग कसा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. चौसष्टचा वर्ग येतो चाळीस शहाण्णव, त्याच्यामध्ये चौसष्ट मिळवले. सहा चार दहाला शून्य एक, नऊ सहा पंधरा आणि एक सोळा सहा एक, एकाशी एक आणि हा चार, एक्केचाळीस चौ एक्केचाळीस साठ. जर एकचा फरक शिकला, दोनचा फरक, आता चारचा फरक असेल दोन संख्येमध्ये तर कसं करणार? दोन संख्येमध्ये जर चारचा फरक असेल तर बघा बारा गुणिले सोळा, याच्यामध्ये बघा तेरा आहे, चौदा आहे आणि पंधरा, मग ही सोळा आहे. तर मधली संख्या जी आहे चौदा, याचा वर्ग करायचा. चौदाचा वर्ग करा, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, चौदाचा वर्ग किती एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव. चारचा फरक आहे म्हणून चार वजा करा, एकशे ब्याण्णव. किती सोपं आहे बघा. सत्तावीस गुणिले एकतीस, मधली संख्या कुठली येणार, अठ्ठावीस एक आहे, एकोणतीस एक आहे आणि तीस एक आहे. एकोणतीसचा वर्ग, एकोणतीसचा वर्ग सगळ्यांना पाठच पाहिजे. बघा सव्वीसचा वर्ग सहाशे पंचवीस, पंचवीसचा सहाशे पंचवीस, सव्वीसचा सहाशे शहात्तर, सत्तावीसचा सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा सातशे चौऱ्याऐंशी आणि एकोणतीसचा आठशे एक्केचाळीस, आठशे एक्केचाळीस वजा चार, कारण का चारचा फरक आहे म्हणून चार वजा केलं. अकरामधून चार गेले सात राहिले, हातचा एक, चारमधून एक गेलं तीन राहिले, आठाशी आठ, म्हणजे उत्तर किती आलो आठशे सदो सदोतीस. चोपन्न गुणिले अठ्ठावन्न, चारचा फरक आहे म्हणून मधली संख्या शोधू. चोपन्न झाल्यावर पंचावन्न, छप्पन्न आणि हे सत्तावन्न, हे अठ्ठावन्न तर काउंट करायचं नाही, मधली संख्या छप्पन्न, छप्पनचा वर्ग, पंचावन्नचा वर्ग माहित असेल तुम्हाला, पंचावन्नचा वर्ग येतो पाच सख तीस पंचवीस आणि छप्पनचा वर्ग एकतीस शहाण्णव.
ठीक आहे. एक तुम्हाला हे बघा, जोपर्यंत तुम्हाला वर्ग पाठ होत नाही, जो मी मग काय म्हणलं, जोपर्यंत तुम्हाला वर्ग पाठ होत नाही किंवा गुणाकार येत येत नाही किंवा तुम्हाला पाढे पाठ नाही तोपर्यंत गुणाकार येत नाही. हे बघा, वर्ग आणि गुणाकार हे दोन्ही कसं आहेत माहिती आहे का? गणिताचा कणा म्हटलं जातो की नाही, पाठीचा कणा कसा असतो आपला, तसा हे कणा आहे. म्हणून मधली संख्या कुठली आहे? छप्पन. म्हणून छप्पनचा वर्ग करताना तुम्हाला हे पण मी एक मेथड सांगितलेली आहे. छप्पनचा वर्ग करताना थोडक्यात सांगतो वाटल्यास बघा, छप्पनचा वर्ग करताना काय करायचं, सहाचा वर्ग छत्तीस, पाचचा वर्ग पंचवीस, या दोघांचा गुणाकार पाच सक तीस, एक संख्या सोडून याचा गुणाकाराची दुप्पट, पाच सक तीसची दुप्पट साठ, सहा तीनाशी तीन, सहा आणि पाच अकराला एक, हातचेला एक, दोन आणि एक तीन, एकतीस छत्तीस. बघा एकतीस छत्तीस आणि चारचा फरक आहे म्हणून चार वजा करायचं. एकतीस छत्तीस मधून चार गेले एकतीस बत्तीस. ठीक आहे, अशा प्रकारे हे तुम्ही करू शकता. आणि हे तीन तुम्हाला उदाहरणं दिलेले आहेत, वाटल्यास मी एक सोडून देतो, वाटल्यास हे दोन्ही तुम्ही घरी करू शकता, हे एक आणि हे एक. बघा चौऱ्याण्णव गुणले अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव, मधली संख्या बघूया पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव. आता शहाण्णवचा वर्ग करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शंभरला आपण कंपॅरिझन करतो, चार कमी म्हणून चारचा वर्ग सोळा करतो आणि चार कमी म्हणून शहाण्णव मधून चार गेले ब्याण्णव, ब्याण्णव सोळा, शहाण्णवचा वर्ग किती ब्याण्णव सोळा, ब्याण्णव सोळा मधून चारचा फरक आहे म्हणून चार वजा केले, ब्याण्णव सोळा मधून चार गेले ब्याण्णव बारा. अशा प्रकारे तुम्ही गुणाकार पण करताना कसं आपण केलं, एकचा फरक असेल, दोनचा फरक असेल, असेच गुणाकार मी तुम्हाला नवीन नवीन गुणाकार मी सांगणार आहे. तरी तुम्ही सगळ्यांनी असे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करा. तुम्ही कमेंट केलं तर मला एनर्जी मिळतं. तुमचा कमेंट म्हणजे माझ्या